ज्येष्ठ पत्रकार व पुरोगामी विचारवंत निखिल वागळे यांच्यावर पुणे येथे ठरवून पाठलाग करीत तब्बल चार वेळा हल्ला करण्यात आला. हा हल्ला स्वातंत्र्य व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर अंकुश लावू इच्छिणाऱ्या समूहाकडून करण्यात आला आहे. महाराष्ट्राचा लौकिक हा विचार स्वातंत्र्याचा आहे. या पावनभूमीत या पद्धतीची दडपशाही लोकशाहीसाठी मारक ठरणारी आहे. वर्धा जिल्हा मराठी पत्रकार परिषद या घटनेचा निषेध करतात. महात्मा गांधी पुतळ्याजवळ निषेध नोंदवून जिल्हाधिकारी यांना निवेदन सुद्धा देण्यात आले. त्यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार उपस्थित होते.
पत्रकार परिषद वर्धा जिल्हा या घटनेचा तीव्र निषेध करीत आहे. माध्यम स्वातंत्र्यावरील हा हल्ला पत्रकार आणि समाज कधीही खपवून घेणार नाही हे यातून आम्ही सांगू इच्छितो. प्रशासनाची जी भूमिका होती ती संशयास्पद होती आणि त्यांनी ज्या पद्धतीने वागळे यांना संरक्षण द्यायला हवं होतं ते दिलेलं नाही आहे. हे शासन आणि रा राजकीय साठेलोटांमधून घडलेली घटना आहे असा आमचा आरोप आहे.